ते आपल्या ताब्यामध्ये आहे, पोलीस स्टेशनला आहे. त्यांचा आपण तपास करून पुढे कारण निष्पन्न होईल. सध्या काही कारण निष्पन्न नाही आहे, तत्कालीन कारण असण्याची शक्यता आहे.
या तपासमध्ये जे आरोपी तुमच्या ताब्यात आलेले आहेत ते पहिले पण आरोप केले, ते अशा पद्धतीने प्रकरण केलेलं आहे.
त्याबाबत माहिती घ्यावी लागेल. ह्या आधी पण त्याचे भांडणाचे आहेत, पण रेकॉर्डवर काही नाही आहे. तरी त्याचं नाव बघितल्यानंतर नाव बघून रेकॉर्ड बघून कळेल.
अशा आरोपींचे मुसके आवळण्यासाठी आपण काय या ठिकाणी राबणार?
क्राईम क्रिमिनल निश्चितच आम्ही आधी सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. ओपन बारच्या ज्या केसेस आहेत त्या करण्याबाबत, जे उघड्यावर दारू पितात किंवा या गोष्टी आळा घालण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. शाळा परिसर तसेच इतर जे क्रीडांगण वगैरे आहे किंवा रोड आहे त्या साईडला बसणारे जे लोक आहेत त्याच्याबद्दल करत आहोत. तसेच प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन पण भरपूर मोठ्या प्रमाणात घेण्यात आलेलं आहे. 93च्या कारवाया ज्या आहेत त्या पण जास्त प्रमाणामध्ये आपल्या दारूबद्दल झालेल्या आहेत.
आदर्श आचारसंहिता लागली, त्याच्यामध्ये हा पहिला केस करून आला, त्याबद्दल आपण काय कडक बंदोबस्त करणार?
ह्याला पॉलिटिकल रंग नाही आहे, तत्कालीन कारण असेल, त्यामुळे तरी आम्ही पेट्रोलिंग वगैरे जास्त ठेवतो.
नमस्कार, मी साखरे, NCN news टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता Degloor शहरामध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे. या ठिकाणी एक युवकाचा खून झालेला आहे. देशी दारूच्या दुकानामध्ये मोठा या ठिकाणी दुर्घटना Degloor शहरामध्ये घडलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी, आणि त्या आरोपीला ताब्यात सुद्धा घेण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी मृतदेह आता या ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन जाण्यासाठी या ठिकाणी ॲम्ब्युलन्स आलेली आहे. पोलीस कर्मचारी त्यांच्यावर कारवाई या ठिकाणी करत आहेत आणि पूर्ण जमाव या ठिकाणी जमाव झालेला आहे. त्याची पुढची माहिती आम्ही आला यावेळेस आपल्याला वेळोवेळी देत राहू. NCN news TV मार्फत मी साखरे, कॅमेरामॅन उमानदेव सोबत साखरे, NCN news TV Degloor.